श्री दत्त कारखाना हा आपल्याला आपला वाटणारा कारखाना आहे. या ठिकाणी प्रत्येकाचं समाधान आपण करू शकत नाही, पण तरीही अडीअडचणींवर मात करून संस्था पुढे नेणं गरजेचं आहे. राजकारण विरहित आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम करण्याची भूमिका घेऊन गणपतराव पाटील यांनी श्री दत्त कारखाना अतिशय चांगल्या रीतीने चालवला आहे. संचालक मंडळही स्वच्छ पारदर्शी कारभार करत आहे. त्यामुळे कर्नाटक भागातून गणपतराव पाटील यांच्या पॅनलला आम्ही एकतर्फी मतदान करणार आहोत. तरीही गाफील न राहता प्रत्येकाने जबाबदारीनं जाऊन मतदान करायचं आहे. दत्त विकास पॅनल निवडून आणण्याचा निर्धार करून कपबशी या चिन्हावर शिक्का मारावा असं आवाहन श्री अरिहंत उद्योग समूहाचे अध्यक्ष निपाणी तालुक्याचे युवा नेते उत्तमराव पाटील यांनी केलं. श्री दत्त साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून सत्तारूढ श्री दत्त विकास पॅनलच्या वतीनं बोरगाव, कारदगा, जनवाड, चांदशिरदवाड, बेडकिहाळ, भोज, भोजवाडी, गळतगा, सदलगा आदी भागात संवाद दौरा काढण्यात आला. यावेळी बोरगाव येथील अरिहंत सभागृहात आयोजित सभेत ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी कारखाना संचालक इंद्रजित पाटील यांनी मनोगतातून श्री दत्त विकास पॅनलला मतदान करण्याचं आवाहन केलं. गणपतराव पाटील यांनी मनोगतातून सहकारी संस्था टिकली तरच सामान्य शेतकऱ्याचं हित साधलं जाऊ शकतं असं सांगून दत्त कारखान्याच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या विविध ऊस विकास योजना, विस्तारीकरण, शेअर्स रक्कम आणि उद्योग समूहाच्या माध्यमातून शेतकरी सभासदांच्या सर्वांगीण विकासासाठीची भूमिका विशद केली. यावेळी व्हाईस चेअरमन अरुणकुमार देसाई, सिद्धगोंडा पाटील, जयपाल नागावे, अशोक बंकापुरे, पिरगोंडा पाटील, राजू मगदूम, मनोज पाटील, अभय करोले, भुजगोंडा पाटील, धन्यकुमार पाटील, राजेंद्र फिरंगणावर, प्रदीप माळी, बाबासो वठारे, जयपाल हावले, अप्पासाहेब पाटील, बाबासाहेब निकम, अशोक पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक अभय मगदूम यांनी केलं. संचालक शरदचंद्र पाठक यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.
आपण त्या ठिकाणी पूर्ण करू शकत नाही. प्रत्येकाचं शंभर टक्के समाधान आपण त्या ठिकाणी करू शकत नाही. परंतु संस्था उत्तम रीती चालवत असताना अनेक अडीअडचणी येत असतात, त्या सगळ्यांच्यावर मात करून ती संस्था पुढे नेऊन घेऊन जाण्याचा प्रयत्न आज दादा त्या ठिकाणी करत आहे. खऱ्या अर्थानं साहेबांच्या प्रयत्नातून हा कारखाना नामवंत असा एक हा या भागात अनेक संघ संस्था आहेत, परंतु दत्त शेतकरी सहकार कारखान्याच्या परिसरामध्ये जर गेला तर ते समाधान कुठेही नाही. हे तुम्हाला सुद्धा मान्य आहे आणि आपल्याला सगळ्यांना मान्य आहे. का तर त्या परिसरामध्ये गेल्यावर एक आपलंच असं आपला वाटणारा कारखाना हे मनापासून आपल्या मनामध्ये भावना येतात. आज मी सुद्धा माझा स्वतःचा कारखाना असताना सुद्धा साहेब माझा आज सुद्धा ऊस दत्तला येतोय. का तर तो कारखाना आपला वाटतोय. हे मनामध्ये भावना आपल्या यायला पाहिजे की ही संस्था आपली आहे, आपलं सुद्धा या संस्थेसाठी काहीतरी कर्तव्य आहे. अनेकांनी सभासदांनी या ठिकाणी मागण्या आपण मागितला रास्त आहे, आपलं मनोगत व्यक्त करणं आपलं कर्तव्य आहे. सभासदांना आपण मोकळीक दिलं पाहिजे, त्यांच्या भावना ऐकल्या पाहिजेत.